सांगली येथे होणाऱ्या कृष्णामाई महोत्सव सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका, गणपती पंचायतन संस्था व कृष्णामाई महोत्सव यांच्या संयुक्त विद्यमानाने साजरा होत असलेल्या व महेंद्रभाऊ यांच्या नेतृत्वाखाली या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवाला विविध क्षेत्रातील मान्यवर भेटी देत आहेत. आमदार सुधीरदादा गाडगीळ, माजी मंत्री सुरेशभाऊ खाडे, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदय सामंत या मान्यवरांच्या हस्ते आरती करण्यात आली. Nav Prasaran News सांगली.
जय देवी जय देवी जय माय कृष्णे आलो तुझ्या मम दृष्टे. जय देव जय देवी हरिहर सुंदर रामदास त्याची वंदे पाऊले. जय देवी जय देवी जय माय कृष्णे आलो तुझ्या उदरा जय देव जय देव.
जरा जरा बाजूला व्हा प्लीज.
ब्रह्मा विष्णू सदा शिव ब्रह्मा विष्णू सदा शिव हर
चालू राहील असा प्रयत्न आपण करणार आहोत आणि त्या संबंधीने आपण सर्व सद्भक्तांनी इकडे लक्ष द्यायचं आहे. आज या सर्व समितीच्या वतीने अत्यंत भव्य दिव्य सकाळपासून कार्यक्रम सुरू आहे, भजन चालू आहे.
पदाधिकाऱ्यांना देखील या ठिकाणी आनंदाने उपस्थित राहता येईल अशा प्रकारे आपण याचं नियोजन करत आहोत आणि त्याला आपलं सर्वांचं सहकार्य असलं पाहिजे. ब्राह्मण पुरोहित मंडळ.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.